गेले काही दिवस सातत्यानं Maharashtra गाजतोय तो या बिबट्यांच्या वावरामुळे, बिबट्याच्या दहशतीमुळे. पण ही दहशत आता कुठल्या टोकापर्यंत जाऊन पोहोचली आहे तर मुलांची लग्न जुळत नाहीयेत. ज्या ज्या भागामध्ये या बिबट्याची दहशत पाहायला मिळते आहे आणि बिबटे पकडले जात आहेत त्या भागातल्या लग्नाळू मुलांची लग्न जुळत नाहीये, कुणी सोयरीक जुळवायला इच्छुक नाहीये आणि त्यामुळे ग्रामस्थांचा ताप चांगलाच वाढलेला आहे. तर पाहुणे मंडळी सुद्धा येण्याला घाबरतायत या गावांमध्ये जिथे बिबट्यांचा मुक्त संचार आहे. यामध्ये प्रामुख्यानं Pune जिल्ह्यातल्या Khed, Ambegaon, Junnar आणि Shirur या तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यातल्या अनेक गावांमधल्या मुलांची, तरुणांची लग्न मोडली आहेत. या तरुणांच्या लग्नामध्ये नोकरी आड येत नाहीये तर बिबट्यांचं विघ्न निर्माण झालंय. जनरली मुलांना नोकरी नाही किंवा मनासारखी नोकरी नाही म्हणून मुलांची लग्न जुळत नाहीत, पण यावेळेला लग्न न जुळण्याचं कारण हा बिबट्या ठरतोय. बिबट्याच्या भीतीमुळे तरुणांची लग्न होत नसल्याचं समोर आलंय आणि या सगळ्या संदर्भात या गावातल्या नागरिकांनी, गावकऱ्यांनी सगळी कैफियत मांडली ती राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांसमोर. आणि यावेळेला गणेश नाईकांनी या परिस्थितीतनं मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय. सोबतच बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या घाला असे आदेशही दिले गेले.
तर लोकांच्या भरवशावरती कुणी आता मुलं सुद्धा गावाला पाठवती नाहीत, नाही तर आजी बाबाच्या भरवशावरती कुणी पण लेक सुना पाठवत होते आपल्या नातवंडांना गावाला, पण आता ते पाठवत नाहीत.
लेकी ज्या बाहेर आहे त्यांनी सुद्धा मामाच्या गावाला मुलं पाठवले नाही.
कारण आजकालच्या परिस्थितीत आजी बाबा जास्त भरोसा असतो आणि ह्या वेळेस आजी बाबांना जर त्यांच्या जीवाची जर गॅरंटी आपल्या जांबूत गावामध्ये जर एक आजीच खाल्ली, इथं दोन नात मुलं खाल्ल्यात, त्याच्यामुळे ती काही आजी बाबांच्या भरोश्यावर सुद्धा आता ते लेकी सुद्धा आपल्या मुलांना पाठवती नाहीत मामाच्या गावाला.
Khed, Ambegaon, Junnar तालुक्यामध्ये असं दिसून येत आहे की एक नवीन प्रश्नचिन्ह यापुढे आमच्या पुढे निर्माण झाल्याचं दिसलं आहे की आपण जर कुठे एखादी सोयरी घडवायला गेलो तर मुलीचा बाप या ठिकाणी बिबट्यांमुळे, केवळ बिबट्यांमुळे सोयरीक सुद्धा जुळवत नाहीये आणि आमच्या मुलांचे सोयरीक सुद्धा तुटत आहे. आमच्या मुलांनी लग्न करावं का नाही करावं हा प्रश्नचिन्ह आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अनेक बाप आपल्या पोरींना देण्यापासून या ठिकाणी नाकारत आहे.
देण्यास लोक
आणि एक गोष्ट खरी, आता बाब अशी आहे की म्हणजे
त्यांना काय आव्हान काय?
काही ठिकाणी पाण्याचा दुर्भिक्ष असल्यानंतर आई वडील आपल्या त्या परिसरात मुली देत नाहीत. तशा प्रकारची या ठिकाणी बिबट्याची दहशत झाल्यामुळे खरोखरच असं वाटणं साहजिकच आहे, परंतु त्याच्या मनातली ती भीती दूर करण्याचा शासन पूर्ण प्रयत्न करेल.
तुम्ही मगाशी बोलताना बोलले की खरं तर मी
मुली देण्यास लोक
आणि एक गोष्ट खरी, आता बाब अशी आहे की म्हणजे
त्यांना काय आव्हान काय?
काही ठिकाणी पाण्याचा दुर्भिक्ष असल्यानंतर आई वडील आपल्या त्या परिसरात मुली देत नाहीत. तशा प्रकारची.
तर परिस्थिती काय लेवलपर्यंत पोहोचली आहे ते बघा. बिबट्यांची दहशत आहे, लोकांना बिबट्यांपासून स्वतःचा जीव वाचवायचा आहे, कुटुंबाचं रक्षण करायचं आहे, पण दुसरीकडे याच बिबट्यांच्या दहशतीमुळे गावातल्या मुलांची लग्न रखडली आहेत. कोणी मुली द्यायला तयार नाहीये, कोणी सोयरीक जुळवायला तयार नाहीये. मग अर्थातच वनमंत्र्यांकडे या सगळ्याची कैफियत ग्रामस्थांनी मांडली आणि ही परिस्थिती इतकी टोकाला गेलेली आहे की लोक घराबाहेर पडायला सुद्धा घाबरतात. त्यामुळे बिबट्यांचा बंदोबस्त करणं आता खूप गरजेचं बनलंय. म्हणून बिबट्या दिसता क्षणी ऑन the spot त्याला गोळ्या घाला असे आदेश राज्याच्या वनमंत्र्यांकडून देण्यात आले आहेत. Pimparkhed मध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाला आणि बिबट्यांची दहशत सर्वत्र पाहायला मिळतेय. कुणाच्याही घरांमध्ये, शेतांमध्ये बिबट्यांचा मुक्त संचार सध्या दिसतोय आणि याच बिबट्यांचा बंदोबस्त तातडीनं करावा अशी मागणी ग्रामस्थांची आहे.
हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तशी बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशीच झाली. आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शासनाने, ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला लागतं. खरं आहे. आणि याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन the spot याला शूट करून टाकायचं.